आणि आता बातमी आहे Jalgaon. Jalgaon आतील सुवर्ण नगरी सराफ बाजारामध्ये नागरिकांची मोठी गर्दी होते. बाप्पासाठी लागणारे चांदीचे आभूषण घेण्यासाठी नागरिक चांगलीच गर्दी करताना पाहायला मिळतात. सराफ बाजारामध्ये चांदीचा मोदक, दुर्वा, मुकुट, गळ्यातील माळ, चांदीचं जास्वंदाचं फूल, पान, जानवं अशा वेगवेगळ्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि यामुळे चांदीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची लगबग देखील पाहायला मिळत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
लाडक्या बाप्पाचं अवघे काही तासामध्ये आगमन होणार आहे, त्याकरता Jalgaon ची सुवर्णनगरी देखील सज्ज झाली पाहायला मिळतात. मी Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये भंगाडे गोल्ड या ज्वेलरीमध्ये आलेलो आहे आणि आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाला लागणारे जे साहित्य आहे ते चांदीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी दुर्वा आहे, विड्याचे पान आहे, मोदक आहे, आरती करण्याचं ताट आहे, फुलं आहे व निरांजनी देखील छोटी आहे. यामुळं गणपतीला लागणारे साहित्य जे आहे याच ठिकाणी चांदीच्या मध्ये मोठी मागणी असते, त्याकरता नागरिक देखील या ठिकाणी मोठ्या आकर्षक पाहायला मिळतात आहे. Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये सोनं व चांदीचे आभूषण लाडक्या बाप्पाला लागणारे आहे. मात्र महाग झाल्याने देखील ग्राहकांचं मन जे आहे ते सोनं चांदीच्या आभूषण घेण्यामध्ये कल पाहायला मिळतात आहे. विकत घेण्यासाठी जे नागरिक आहे या ठिकाणी सज्ज घेताना पाहायला मिळाले आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee चोवीस तास.